श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे रामनवमी, प्रभू श्री रामचंद्राचा जन्मदिवस, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीची समाप्ती म्हणजे चैत्र नवरात्रीची नवमी तिथी. आज नवरात्र सुद्धा समाप्त होत आहे आणि रामनवमी सुद्धा. तर या दोन्ही शुभ मुहूर्तावर ते आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. या वस्तू प्रज्वलित केल्याने घरातील जे काही नकारात्मकता आहे ती तर दूर होतेच, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. घरामध्ये काही दोष असतील, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये तुम्हाला भीती वाटते, तर त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी आपल्याला हा उपाय करताना कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे आणि कुठे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्या किंवा मग पौर्णिमाला सुद्धा हा उपाय कंटिन्यू करू शकतात. याने तुमच्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी जे आहे ते नष्ट होईल. हा उपाय कोणीही करू शकतं. जर महिलांना काही अडचण असेल तर मुलांनी किंवा इतर कोणीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पण जर तुम्हाला सुतक असेल तर मात्र हा उपाय तुम्हाला आज करता येणार नाही. तर यासाठी तुम्ही कुठल्याही शनिवारी किंवा अमावस्या किंवा पौर्णिमेला हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळात करायचा आहे. दिवे लागणीच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तेव्हा संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यासाठी, त्याचबरोबर हवन करण्यासाठी चैत्र नवरात्री अतिशय प्रभावशाली आणि पवित्र मानली जाते. कारण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कुलस्वामिनीचा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो. त्यामुळे 9 दिवस काहीच जरी शक्य झाले नसेल तर तुम्हाला कुलदेवीची ओटी आवर्जून आज भरायची आहे किंवा कुलदेवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. या मंत्राचा जप तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आता एक पंती घ्यायची आहे. मोठी तुम्हाला एक पंती घ्यायची आहे किंवा मग धूपदाणी मातीची असते ते घेऊ शकतात किंवा मग हवन कुंड असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात.
हा उपाय आपल्याला देवघरासमोर केला तरी सुद्धा चालेल किंवा मग तुम्ही हॉलमध्ये बसून केला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जिथे जमेल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता यानंतर आपल्याला मातीच्या पंतीमध्ये गौरी घ्यायची आहे. बाजारामध्ये बघा गाईच्या गौरी अगदी लहान लहान बिस्किट सारख्या मिळतात, तर ते तुम्हाला एक गौरी घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला भीमसेनी कापराच्या 4-5 वड्या टाकायच्या आहे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तो तेजपत्ता तिथे ठेवायचा आहे. तेजपत्ता नकारात्मकता दूर करण्यासाठी, नकारात्मकता शोषून घेण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 2 लवंग सुद्धा घ्यायचे आहे, ज्यांना फूल असेल अशा लवंग घ्यायचे आहे. त्यानंतर एक इलायची घ्यायची आहे. त्यानंतर नवरात्र सुरू आहे तर आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय म्हणजेच एक बत्तासा तुम्हाला घ्यायचा आहे, तो सुद्धा त्यावर तुम्हाला ठेवायचा आहे आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. यानंतर हे प्रज्वलित होणार तोपर्यंत तुम्हाला कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करा किंवा मग तुम्ही श्री सुक्ताचं पठण केलं तरी सुद्धा चालेल किंवा मग महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. यामधनं तुम्हाला जे मंत्र किंवा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं असेल ते तुम्ही पठण करू शकतात. हे पूर्ण जडेपर्यंत तुम्हाला महालक्ष्मीच्या मंत्रांचे, स्तोत्रांचे तुम्हाला पठण करायचे आहे. एक जरी तुम्ही मंत्र किंवा स्तोत्र पठण केलं तरी सुद्धा चालेल. बघा, संध्याकाळी प्रदोष काळावरती आपण हे प्रज्वलित करणार तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि तेव्हा आपण या मंत्रांनी, स्तोत्रांनी आपण लक्ष्मी माताला आपल्या घराकडे आकर्षित करू घेऊ शकतात. तर यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी सुद्धा नष्ट होईल आणि लक्ष्मी माता सुद्धा आकर्षित होईल. तर अशा प्रकारे नकारात्मकता घालवण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळे प्रदोष काळात आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.